बोरगाव येथे आठवडी बाजाराची वर्षास्मृती, भाजीपाला विक्रेता व्यापारी यांचा ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. कवठेमहांकाळ तालुक्यातील बोरगाव येथे चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वार सोमवार बोरगाव ग्रामस्थांच्या वतीने आठवडी बाजार भरण्यास सुरुवात करण्यात आली होती. बोरगाव परिसरातील भाजीपाला विक्रेते व्यापारी आपला माल येथील बोरगाव ग्रामस ग्रामस्थांना व ग्राहकांना विकण्यास सुरुवात केली असून या कालावधीस काल सोमवार एक वर्ष पूर्ण झाले असून या वर्षास्मृतीचे औचित्य साधून बोरगाव येथील ग्रामस्थांनी आठवडी बाजारात येणाऱ्या घाऊक भाजीपाला विक्रेते व्यापारी यांचा पान, सुपारी, टॉवेल, टोपी देऊन सत्कार करण्यात आला. या अचानकपणे बोरगावकरांच्या सन्मानपूर्वक कृतीने भाजीपाला विक्रेते व्यापारी आनंदाने भारावून गेलेले दिसून आले. यावेळेस बोरगाव ग्रामपंचायत सदस्य, विकास सोसायटीचे पदाधिकारी, संचालक मंडळ, विविध राजकीय पक्ष संघटनेचे पदाधिकारी, मान्यवर तसेच महिला व ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते.